सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्रेणिक लोढा तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांच्या पथकाने पकडली आंतरराज्य मोबाईल चोरी टोळी. चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन खामगाव शहर येथील अप क्रमांक दोनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार ऑब्लिक तीन ऑब्लिक पाच बी एन एस प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास करीत असताना व सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेताना सदर गुन्ह्यासंबंधाने गोपनीय सूत्राद्वारे माहिती प्राप्त करून तसेच चार चाकी वाहनाच्या नंबरवरून सदर गुन्ह्यात असलेले शेख जॉनी शेख मकरुद्दीन वय वर्ष चोवीस, राहणार मोती झरणा, पोस्ट तेलजारी, जिल्हा साहेबगंज, राज्य झारखंड. ओ सी एल खान महताब खान वय वर्ष वीस, राहणार तिलडागा, पोस्ट फरका, जिल्हा मुर्शि मुर्शिदाबाद, राज्य पश्चिम बंगाल. मोहम्मद रिजवान मोहम्मद रहमान अन्सारी वय वर्ष वीस, सकरी गल्ली, पोस्ट तेलझारी, जिल्हा साहेबगंज, राज्य झारखंड व एम एच एकतीस एफ सी तीस सत्तावन्न चालक अक्षय पी भिवगडे, राहणार महाल नागपूर यांच्याकडून विविध कंपनीचे एकूण अकरा मोबाईल किंमत दोन लाख अडोतीस हजार पाचशे तीन रुपये व टाटा कंपनीची बोल्ट कार क्रमांक एम एच एकतीस एफ सी तीस सत्तावन्न किंमत अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपये असा एकूण चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे तीन रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.